Hello guys, welcome back to my new vlog. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता आहे सकाळची वेळ आणि मला जायचं आहे फिरायला. आम्ही चाललो आहे कुठेतरी फिरायला, माझ्या फेवरेट जागेवर, जिथं इथे मयुरी झोपेल आहे. तर चला, आता मी पटकन आवरते आणि मी पटकन निघते. बघू, पावसाचं वातावरण वाटतंय, जाणं होतं का नाही. हॅलो गाईज, तर आम्ही रेडी आहे आणि आता ही माझ्याशी तुरे बारे घाल, म्हणजे नाही का, काय म्हणतात, जबान लढवती पोरगी. का बरं, तुम्हाला दाखवते. आता फ्रॉक घातला आणि फ्रॉकवरती अशी एवढी मोठी पॅन्ट घातली, ते प्लाझो त्या फ्रॉकच्या खाली जाते आणि ही चप्पल घातली तिकडं सँडल सोडून. तिला बोलते तर नाही ऐकते माझं. ती म्हणते मग मी येत नाही, नाही जायचं, कॅन्सल करायचं. जाऊन द्या, मला जायचंय म्हणून मी चालले. आउच! का बरं नाही, का बरं, का बरं सँडल नाही घातली तू? हम्म? मग छोटी पॅन्ट घालायची ना फ्रॉकवर. कोणी प्लाझो घालता का? तुम्ही घालता का फ्रॉकवर प्लाझो? तुला सांगा कमेंट करून. तर चला, व्हिडिओला कंटिन्यू करा. आता मी जात आहे. कुठे जाते मी? सरप्राईज आहे त्याचा, एक सरप्राईज आहे. ही नुसती मला मारते बरं का, इग्नोर करायला. हॅलो गाईज, तर आम्ही बँकेत आलेलो आहे, अर्ज लिहायचा आहे त्यासाठी. आता मयुरी, सॉरी, जान्हवी अर्ज भरते, मला येत नाही म्हणून. आणि मयुरीला पावडा आणला जान्हवी दिदीने, तर मयुरी आता पावडा खाते. आता आम्ही घरी कधी जाऊ काय माहिती.
मला व्हिडिओ सेंड कर.
बोल ना काहीतरी.
हॅलो गाईज, लय भूक लागली, मग आम्ही नाही का स्वीटमध्ये वडापाव खायला आलो. चला.
गाईज, तर आता आम्ही निघालो आहे जान्हवीकडे. बँकेतलं काम झालं.
हॅलो.
7 वाजता नाही, 5 वाजता घरी निघायचंय. आजी बोल ना आपल्याला. बोल ना.
जान्हवी बोलती मी दीपिका मावशीची मुलगी.
6 वाजता निघू मग. भेटूया नंतर. तर गाईज, तर आता मी लिफ्ट पाशी, लिफ्टमध्ये बसू आणि घरात जाऊ. ही मयुरी, जान्हवी तिकडे 2 मिनिटात सामान घ्यायला गेली. तर चला गाईज, तर आता आम्ही लिफ्टमध्ये आहे. हो, चला, आता आम्ही फायनली घरी चाललो. एवढ्या उन्हात फिरून फिरून 4 वाजले आम्हाला. आणि हा मयुरीने खाऊ घेतला. चला, भेटूया घरी. हॅलो गाईज, तर मी आले आहे जान्हवीच्या घरी. आहे बघा, जान्हवीने काहीच नाही आवरला, पसारा आहे का पसारा.
तुम्हाला किचन दाखवते. क्लीन आहे हो किचन आज थोडं.
क्लीन आहे किचन आज. मी आज किचन आवरत होती, तुम्हाला माहिती असेल.
मी पण ब्लॉग काढते त्याच्यामुळे. ए बुक्कड, मला दे ना. हट. तर चला, मी आता बघते माझ्या घरी कधी जाते. मयुरी घरी जायचं ना? मयुरीला घरी नाही जायचंय, बट मला जायचंय ना घरी. घरी काम पडलं, स्वयंपाक करायचा. चला, भेटूया आपण घरी गेल्यावरती. तर जसं की तुम्ही मगाशीचा ब्लॉग माझा बघितला असेल, मी माझ्या बहिणीच्या घरी गेले होते. आता मला येऊन आता वाजले 8:30 वाजले. मी 7 वाजता तिथून निघाले आणि 7:30 वाजेपर्यंत घरी आले असं. हां, 7:30 वाजता मी घरी आले. स्वयंपाक वगैरे करून झाला माझा आणि आता जायचं आहे आम्हाला बाजारामध्ये. पंखा नाही लावला म्हणून खूप गरम होते. तर मयुरी माझ्या बहिणीकडेच राहिली. ती जान्हवी दिदी, तिला जान्हवी दिदी ते पाहिजे ना. आणि माझ्या बहिणीचे, दुसऱ्या बहिणीचे पण मुलं आलेले इथं, त्याच्यामुळे ते आलेले. तर मला खूप बोर होते ती नाही तर. ती कशी वच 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 बडबड बडबड, एकदम शांत शांत वाटते. तर ती पाहू आता कधी ती उद्या येते का. उद्या तर तिचा पप्पाच आणायला जाईल, कारण की तिच्या पप्पालाच करमत नाही. आधीच मला म्हणता, कशाला सोडून दिलं तिला, घेऊन यायचं असतं ना असं. तर चला, भेटूया नंतर. मी आता जाते बाजारात, जाऊन येते, बाजार घेऊन येते. बघते तर मागच्या बुधवारी तर भेंडीच भेटली होती, ह्या हप्त्यात काय भेटतं बघूया. तर भेटूया नंतर. हॅलो गाईज, तर मी कांदे बटाटे आणले. कांदे बटाटे आणि भेंड्याच आणल्या बाजारात. तर मी ते आता लावते. मी ते आता जेवण करून झोपले माझे मिस्टर. तर चला, मी पटकन लावून घेते आणि नंतर भेटते. तर मग अशी तुम्ही बघितलंच असेल, मी बाजारात गेलते. बाजारातनं भाजीपाला आणला मी. भाजीपाला म्हणजे जास्त काही नाही आणलं. भेंड्या आणल्या, कांदे आणले आणि बटाटे आणले आणि टमाटे, बस एवढ्याच वस्तू आणल्या. कारण की ना भाजीपाला होता, भरपूर होता, पण अशा वस्तू जास्त होत्या ज्या आमच्या घरात खात नाही त्या. कारले, वांगे, आता काय सांगावा, वांगे खाता, कारले, भरपूर भाजीपाला खाते मी. तर मग जे घेऊ वाटलं ते घेतलं मी. गवार वगैरे आणली. तर गवार निवडायची आहे, मी आता नंतर निवडते ती गवार. आता फक्त बटाटे बिटाटे ठेवल्या, भेंड्या धुवून ठेवायच्या, भेंड्या जाळीत काढून ठेवल्या, ते धुवून घेते मी. आणि आज खूप शांत वाटते ना आमचं घर, का बरं? कारण की माझी मयुरी माझ्या बहिणीच्या घरी, जान्हवी दिदीसोबत तिच्या. तर आज आम्ही बाहेर गेलो, खूप मज्जा आली. माझ्या बहिणीकडे गेले, बँकेत गेले, म्हणजे एक कामासोबत तिला पण भेटणं झालं, बँकेत बी जाणं झालं. आणि म्हणजे तीच नव्हती घरी म्हणून तिच्या घरी गेलं आणि ती नसली ना खूप बोर बोर वाटतं. ती असली का मग तेव्हा घरात चांगलं वाटतं. चला, मी ब्लॉग एंड इथेच करते. बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.